मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर विधिमंडळात आज वातावरण चांगलंच तापलं. सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी अनुपस्थिती दर्शवल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर टीकेची झोड उठवली. यावरून विधानसभा आणि विधान परिषदेचं कामकाज गोंधळामुळे तहकूब करण्यात आलं. दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर करतात. या सगळ्यात आरक्षणाचं घोंगडं मात्र भिजतच राहण्याची शक्यता आहे.
त्याच्यावर हो उत्तर हे विरोधी पक्षाकडून येऊन सुद्धा मग प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला हे पळ का काढला?
यांना विरोधकांची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही.
आरक्षण आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशावरून सुरू असलेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी मंगळवारी बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी दांडी मारली. याचे विधानसभेत आणि विधान परिषदेत हे असे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं.
माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही.
संध्याकाळपर्यंत बैठकीला येणार असं सांगणारे बैठकीला का आले नाहीत, बोलवता धनी कोण, हा असा सवाल भाजप आमदारांनी केला. सगळे सोयरे अध्यादेश आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत विरोधकांनी त्यांची नेमकी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करण्यात आली. दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत असल्याचा आरोप करण्यात आला. आक्रमक झालेल्या सत्ताधाऱ्यांनी विधानसभेत गोंधळ घातला, तर मराठा ओबीसी संघर्ष महायुतीनं निर्माण केल्याचा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला.
महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज, तेढ निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज.
ज्या वेळेला बोलायला बोलवलं तर का नाही आले? का नाही आले अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय. काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या विषयात सर्व पक्षीय बैठक बोलवली, बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी, आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार, मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ, मग ही चर्चा करू, आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय? विषय हा आहे महत्वाचा. ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो, कोणाला फोन येतो, कोणाचा SMS येतो, आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो म्हणणारे, बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका.
महाराष्ट्रामध्ये
मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
असं काय करता घ्या,
महायुती सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय.
अहो ऐकून तर घ्या,
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकांची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
खर तर यापूर्वी एक मुख्य एका
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. असं चालणार नाही सभागृह, असं चालणार नाही सभागृह.
याच मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांच्या गोंधळानंतर विधानसभेचं कामकाज 4 वेळा काही काळ तहकूब करण्यात आलं. पुरवणी मागण्या मान्य करत दिवसभरासाठी सभागृहाचं कामकाज स्थगित करण्यात आलं. दुसरीकडे विधान परिषदेतही या मुद्द्यावरून गदारोळ झाला. भाजपाच्या प्रवीण दरेकर यांनी सर्वपक्षीय बैठकीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर गदारोळ झाला. या गोंधळातच कामकाज तहकूब करण्यात आलं. यानंतर विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन केलं. आजच्या या गोंधळात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेलं वादाचं घोंगडं भिजतच राहणार हे स्पष्ट झालंय. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil यांनी सरकारला 13 जुलैची मुदत दिली आहे. दुसरीकडे ओबीसी नेतेही आक्रमक झाले असून सगळे सोयरे अध्यादेश लागू करू नये या मागणीसाठी लक्ष्मण हाकेंचं उपोषण चांगलंच गाजलं. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेल्या या वादावर उत्तर शोधण्यासाठी अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. मात्र याबाबतची चर्चा सभागृहातच करा अशी मागणी करत मविआ नेत्यांनी मंगळवारी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ फिरवली. बैठकीत सगळे सोयरे अध्यादेश लागू करू नये अशी मागणी ओबीसी नेत्यांनी केली, तर सर्व राजकीय पक्षांनी त्यांच्या लेखी भूमिका स्पष्ट कराव्यात अशी सूचना प्रकाश आंबेडकरांनी केली. शरद पवार हे बैठकीला उपस्थित राहिले नाहीत यावरती टीका करत सत्ताधाऱ्यांनी मविआला लक्ष्य केलं होतं.
मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहायला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
या राज्यामध्ये जे काही ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्र असाच पेटता राहावा, जातीय तेढ निर्माण होत राहावी, अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं धोरण, त्यांची भूमिका आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पष्ट झालेली आहे.
पक्षाच्या वतीने जी भूमिका आहे तीच भूमिका मांडण्यात आली की ओबीसीचं आरक्षण वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षण वेगळं असलं पाहिजे. बैठकीमध्ये ती मागणी मान्य करण्यात आली आणि आम्ही आता मानतोय की ज्या प्रश्नावरनं महाराष्ट्रामध्ये दुबगला असं दिसतंय, कदाचित ते एकत्र येण्याची प्रक्रिया सुरुवात होईल.
मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप सत्ताधारी आणि विरोधक दोघेही एकमेकांवरती करतायत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सगे सोयऱ्याच्या अध्यादेशासाठी सुरू झालेलं जरांगेंचं आंदोलन आणि दुसरीकडे आक्रमक ओबीसी नेते अशी स्थिती निर्माण झालेली आहे. पावसाळी अधिवेशनात या वादावरती तोडगा निघण्याची आशा सर्वपक्षीय बैठकीनंतर मावळलेली दिसते. आता हा मुद्दा येत्या काळात राज्यात आणखीन तापण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत एकमेकांवरती दोष ठेवण्याचा सत्ताधारी आणि विरोधकांचा प्रयत्न दिसतोय. सर्वपक्षीय बैठकीतून तोडगा न निघाल्याने आता राज्यात येत्या काळात निवडणुकांपर्यंत आरक्षणाचा मुद्दा आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.